मनपूर्वक स्वागत करीत आहोत. त्याच्यानंतर आमच्या विनंतीला मान देऊन सन्माननीय कनिष्ठ दाबडे, ज्यांचं आमच्यावर विशेष प्रेम आहे, कबड्डीबद्दल ज्यांची खरोखर नितांत ज्यांचं प्रेम आहे, असे आमचे कनिष्ठ दाबडे प्रत्येक वर्षी उपस्थित असतात. त्यांचा आम्हाला सहकार्य लागतो, त्यांचं देखील आम्ही स्वागत करतोय. तसेच सन्माननीय आगरी समाज शेतकरी सन्माननीय सन्माननीय विकासजी दिवेकर, ग्रामपंचायत वडासे ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच सन्माननीय विकासजी दिवेकर यांच्या इथे आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने यथोचित स्वागत करतोय. तसेच सन्माननीय प्रीतम शेठ पाटील, माजी उपसरपंच ग्रामपंचायत मजगाव यांचं देखील इथे आम्ही मनापासून स्वागत करतोय. आमच्या मंडळाचे भोईर अध्यक्ष हे त्यांचं पुष्पहार देऊन त्यांचं स्वागत करतायत. धन्यवाद. सन्माननीय तर इकडे उसोली संघ, तर तुम्हाला मी सांगितलं की उसोलीचा असा एक संघ पूर्वी होता. डॉक्टर सिराज हसवारे यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळचा संघ होता. मजर हसवारे, मामूद गलटे, शौकत गलटे, बाब्या गलटे संघ होता. डॉक्टर सिराज हसवारे यांची खास चढाई होती, अतिशय मजबूत बांधायचे, त्यावेळचे अतिशय चपळ चणाक्ष असे ते प्लेयर्स होते. आता सध्या ते त्यांनी कबड्डीमध्ये रिटायरमेंट घेतलेली आहे. आपला सामाजिक बांधिलकी म्हणून समाजाची सेवा करतात, डॉक्टरांच्या माध्यमातून गरीब पेशंटवर ते चांगल्या प्रकारे उपचार करतात आणि म्हणून तर या पंचक्रोशीमध्ये डॉक्टर सिराज हसवारे यांचं विशेष नाव आहे. आणि त्यांच्या गावचा हा उसळी संघ येथे आमच्या या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे. सबले संघ संघर्ष मजगाव अतिशय सुंदर अशी खेळी आपल्याला पास मिळणार आहे. आणि उसळी संघ अतिशय सुंदर असा खेळ करतोय. दोन्ही संघाचं गणवेश आकर्षक आहे, इथे विशेष उल्लेख करावा लागेल. संघर्ष मजगाव संघाने जो गणेश मैदान केला आहे, पुरस्कृत आहे सुरेश विलास कामत यांच्या मार्फत त्यांना इथे हा जो गणवेश प्राप्त झालेला आहे. आणि इकडे एक गडी सहज इथे टिपलेला आहे संघर्ष मजगाव संघाने. जर्सी क्रमांक 11 चढाई करून आलेला आहे, सुंदर चढाई होतोय आणि इकडे डिफेंडर.
सालाबादप्रमाणे नवतरुण मित्रमंडळ आगरी समाज मजगाव यांच्या विद्यमाने हे 2 दिवसीय कबड्डी सामने आणि या कबड्डी सामन्याला आम्ही जे आमंत्रित करतो त्यांपैकी एक शैलेशजी काते साहेब वावे, मुरुड तालुका बीजेपी अध्यक्ष यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 2001 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांच्या सत्याचरण आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद शैलेशजी साहेब. त्याचप्रमाणे अनेक कित्येक वर्ष या मंडळांवर अतोनात प्रेम असणारे नांदगावचे व्यापारी कनिष्क दाबने साहेब यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचा सत्याचरण आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सन्माननीय शैलेशजी काते, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी मुरुड, यांच्याकडून आमच्या मंडळासाठी भरघोस देणगी आली आहे. धन्यवाद या सर्व अतिथींचा. शैलेशजी काते कहते हैं, ना फुटबॉल के ना क्रिकेट के फैन है, हम तो कबड्डी के पुराने दीवाने हैं, ऐसे शैलेश जी काते कहते हैं. शैलेश काते का हम इथे यहाँ पे शुक्रिया अदा करता हूँ. आणि इकडे फ्लड लाईट सज्ज झालेली आहे. विद्युत रोषणाईमध्ये
ए सनकर, हात दुखायला लागला.
लवकेश.
कबड्डी सुरू आहे.
हात दुखायला लागला रांड. उगाचच गेल.
अरे कशाला गेला?
बरोबर घड्याळामध्ये 6 वाजत आहेत आणि 6च्या सुमारास बरोबर इथे प्रकाश योजना इथे सज्ज झालेली आहे.
ती लात.
ग्राउंडमध्ये थोडासा प्रकाश कमी आणि प्रकाश वाढण्याचा हा प्रयत्न कृत्रिमरित्या इथे आमच्या मंडळाने इथे ठेवलेला आहे. सन्माननीय प्रशांत मिठागरे यांच्या मार्फत अतिशय चोख आणि व्यवस्थित अशी फॅनची रोषणाई केली आहे.
आई.
मध्यवर्ती जो आपल्याला जो फ्लड लाईट दिसतोय फॅनच्या आकारामध्ये 3 ब्लेड आहेत आणि 3 ब्लेडच्या माध्यमातून येथे मैदानावर प्रकाश टाकायचा एक सुंदरसा प्रयत्न. आणि इकडे हा जो संघर्ष मजगाव संघ अतिशय उसळी संघासाठी एक खुशखबर आहे, फक्त उसळी संघासाठी खुशखबर आहे. सन्माननीय दिलीपजी भोईर उसोली यांच्याकडून उसोली संघासाठी प्रत्येक पॉइंटसाठी 20 रुपयाचं बक्षीस आहे.
हाय जाऊ.
प्रत्येक गुणासाठी प्रत्येक पॉइंटसाठी 20 रुपयाचं बक्षीस फक्त उसळी संघासाठी सन्माननीय दिलीप भोईर यांच्याकडून. आणि इकडे मात्र डिफेन्स कमी पडलेला आहे, रायडर सेफ.
बादशाह बिट्टी बोनस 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 आहे, बोनस बिट्टी बोनस.
इकडे
हा, रोहित लावा.
नीट बस, खाली तरी बस मग.
संघर्ष मजगाव संघ अतिशय सुंदर लढत उसळी संघ देतोय. तर या स्पर्धेमध्ये बरेचसे प्लेयर्स सहभागी झालेले आहेत आणि अतिशय सुंदर असा प्रयत्न, परंतु इथे मात्र डिफेन्स सक्सेस झालेला आहे आणि रायडर हे बाद झालेले आहे. कबड्डी खेळामध्ये बरेचसे प्लेयर्स होऊन गेले आहेत. कबड्डी के मैदान में खिलाड़ी बहुत होते हैं, लेकिन शेर केवल एक ही होता है जो सबके दिलों को जीत लेता है. और वो जो दिलों को जीत लेने वाला शेर कौन है, इसका अपने को पता लगना चाहिए. हम जरूर ये कबड्डी देख रहे हैं और ये कबड्डी के माध्यम से कबड्डी का शेर कौन होता है, इसलिए अपने को ये स्पर्धा जो है आखिर तक देखना पड़ेगी.
रोशन फेकलीस तर पूर्ण प्रॉपर.
ओसळी संघ जर्सी क्रमांक 11. पुढील सामना आहे फ्रेंड्स क्लब मजगाव अ विरुद्ध जय हनुमान खारीकवाडा ब. दोन्ही संघनायकांनाही आम्ही पहिली वॉर्निंग देत आहोत, जास्त वेळ घेऊ नका, सहकार्य करा, त्वरित. बोनस पॉइंट घेतलेला आहे संघर्ष मजगाव. उसळी संघ अतिशय सुंदर खेळ करतोय. नवोदित संघ आहे की ज्या संघामध्ये सर्व प्लेयर्स नवोदित आहेत आणि इकडे साहिल कमाल यांचा डिफेन्स किती यशस्वी होतोय हे पाहणे गरजेचं आहे आणि अतिशय सुंदर ते डिफेन्स झालेला आहे आणि या डिफेन्स मधून मात्र उसळीचा संघ हा प्लेयर्स सापडलेला आहे. आणि इकडे जर्सी क्रमांक 22.
खारीकवाडाचे नवनाथ तांबोली कुठे असाल तर जयेंद्र जासूद आपली मंदिरामध्ये वाट पाहत आहेत. नवनाथ तांबोली कुठे असाल तर जयेंद्र जासूद आपली मंदिरामध्ये वाट पाहत आहेत.
जर्सी क्रमांक 22 मजबूत बांधा, मोठं वजन आहे त्यांचं, उंची थोडीशी कमी आहे, परंतु कबड्डीमध्ये मात्र जोश त्यांचा उंच आहे. आमच्या या सभाच्या कक्षामध्ये कबड्डी खेळणारे आमचे मित्र सन्मान्य सुधाकर बाजी येथे आमच्या या कक्षामध्ये बसलेले आहेत. त्यांनी सांगितलं की मी देखील काही वर्षापूर्वी हा मैदान गाजवलेला आहे.
आणि म्हणून तर खास बऱ्याच वर्षानंतर येथे त्यांचं इथे या स्पर्धेसाठी आगमन झालेलं आहे. त्यांचं पुन्हा पुन्हा इथे आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने आम्ही स्वागत करतोय. सन्मान्य शैलेशजी काते, सन्मान्य प्रीतमजी पाटील, सन्मान्य विकासजी दिवेकर, सन्मान्य दिलीपजी भोईर या सर्व मान्यवर अतिथींचं, सन्मान्य कनिष्ठ दाबणे या सर्व सन्मान्य अतिथींचं इथे आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक स्वागत करीत आहोत. असं त्यांचं सहकार्य आम्हाला लाभो. लागोपाठ 44 वर्ष त्यांचं इथे सहकार्य आहे आणि म्हणून तर ही स्पर्धा या मान्यवरांचा मोठा सिंहाचा नंतर हे बरेचसे प्रेक्षक या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहेत.
माझगाव
उसळी संघा जोरदार चढाई आणि इकडे मात्र
आला बिट्टी ती. नाही ना, बोनस ना बिट्टी, बोनस
रायडर सेफ, 3 गडी बाद केले आहेत.
बोनस आहे.
रेडर सेफ झाले आहे, 3 गडी बाद केले आहेत. आणि इकडे जर्सी क्रमांक 9 मजबूत बांधाचे सुंदर चढाई आव्हान करतायत, सांगतायत की मला तुम्ही पकडा, परंतु प्रयत्न नाही रिक्त असते परत.
जाऊन ये सार्थक, दोनची आहे, जाऊन ये, काय करत.
वेदांत कन्स्ट्रक्शन सिद्धेश गुंड यांच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आहे दिलीप भोईर यांच्याकडून, एका चढाईत 3 गडी बाद केल्याबद्दल. आणि इकडे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 4,
रोशन टेक.
जर्सी क्रमांक 4, जर्सी क्रमांक 11 उसळी संघाकडून
ए लवकेश
अतिशय सुंदर असा प्रयत्न. जर्सी क्रमांक 11 रेडर्स
गेला बादशाह. ए बिट्टी,
साईड टच झालेला आहे.
समजतच नाही.
आमचे लाईनमॅन तिथे आहेत, चोख कामगिरी आहे.
ए बोनस जाऊ दे लवकेश.
आकर्षक चषक इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 9 रेडर्स, रेडर्स क्रमांक 9.
पडली.
कबड्डी में हार भी जीत से जीत में बदलती है, जब डिफेंस के आगे रेडर्स के भी नहीं चलती है. देखना है और उसळे के डिफेंस में रेडर्स की इधर जीत नहीं हुई है.
थांब थांब.
आणि इकडे आपण पाहतोय संघर्ष मजगाव
नवनाथ तांबोली, ग्रामपंचायत ओसोलीचे माजी सदस्य नवनाथ तांबोली यांचं पुष्प देऊन स्वागत. धन्यवाद. तांबोली साहेब आले, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. धन्यवाद.
रिवांशी गुंड हीचकडून, रिवांशी ऋषिकेश गुंड हीचकडून, या छोट्या बालकेकडून सिद्धेश गुंड ना, सिद्धेश गुंडासाठी एका तडे 3 गुण बाद केल्याबद्दल त्याला रिवांशी गुंड या छोट्या बालकेकडून 100 रुपयाचे पारितोषिक आलेलं आहे. सामना संपल्यानंतर ते आपलं बक्षीस घेऊन जा सिद्धेश यांनी.
इकडे चांगला सामना पाहायला मिळतोय.
अरे सेफ खेळ बैल आहे या.
संघर्ष संघ पिछाडीवर आता आलेला आहे. सुरुवातीला आघाडीवर होता आणि पुन्हा एकदा इकडे संघर्षाकडे थोडीशी पिछाडी झालेली आहे आणि या पिछाडीची जाणीव ठेवून आता मात्र काहीसा तापून सडाकोण संघर्ष संघ जर्सी क्रमांक 4.
दाखव रोशन टोल.
आज सर्व प्रेक्षक थोडेसे तिखट माऱ्यामध्ये आहेत.
रोशन
काल थोडेसे गोड होते पण आज मात्र तिखट आहेत आणि म्हणून तर सर्व प्रेक्षकांमध्ये थोडासा जोश आलेला आहे. जोश में होश में होश में रहो.
मार ना रोहित.
जर्सी क्रमांक 2 सुंदर चढाई. संघर्ष संघाचा खरोखर संघर्ष देत आहेत. संघर्ष संघाचा संघर्ष कमी पडतो की काय हे पाहणे आता गरजेचं राहिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा इकडे जर्सी क्रमांक 10, हा जो नंबर 10 आहे क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर यांचा टी शर्ट होता नंबर 10चा.
अरे रोहित बघ किती वाढवता, लवकेश काय एवढा माग.
आणि हा जो प्लेअर आहे संघर्ष मजगावचा आमचा, सुंदर चढाई आहे. रेडर्स
चंद्रकांत हरी गिरणे
असं वाटतंय की आपले जे प्लेयर्स आहेत ते मैदानामध्ये पाणी कमी पितात आणि मैदानाच्या बाहेर मात्र बियर जास्त पितात आणि म्हणून त्यांची दमछाक थोडीशी कमी होत असते. म्हणून प्लेयर्सला विनंती आहे, बियर कमी करा आणि पाणी जास्त पिया, म्हणजे आपली दमछाक होणार नाही, आपला स्टॅमिना वाढेल आणि क्रिकेट कबड्डी हा खेळ आपल्याला जोशपूर्ण खेळण्या करता येईल. म्हणून कबड्डीच्या मैदानामध्ये पाणी जास्त पिया आणि मैदानाच्या बाहेर बियर पिऊच नका.
ए पाचच्या ठेव आणि उचलून बाहेर फेक.
पंचांचा निर्णय अंतिम असेल. पहा, दोन्ही संघांच्या खेळाडूंना सूचना आहे. आमचे विनंतीला, मंडळाच्या विनंतीला मान देऊन इथे आमचे उपस्थित असणारे प्रमुख पाहुणे खारीकोडा गावचे नवनाथ तांबोली यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचा सदस्य आहे. उसरोली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य नवनाथ तांबोली खारीकोडा यांच्याकडून आमच्या मंडळाला 1001 रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचे सदस्य आहे.
1101 रुपये, 1100 रुपयाचे देणगी गेले. धन्यवाद, धन्यवाद. 5 मिनिटं असताना
5 मिनिटं शिल्लक आहेत आणि 4 गुणांची आघाडी आहे. उसळी संघ आघाडीवर आहे. 5 मिनिटं शिल्लक, उसळी संघ 5 गुणांच्या आघाडीवर.
रोहित नवलकरसाठी उमेश गुंडेकडून 50 रुपयाचं बक्षीस रोहितसाठी.
रोशन.
चांगला खेळ पाहायला मिळतोय दोन्ही संघाच्या खेळाडूंकडून. उसळी विरुद्ध संघर्ष मजगाव यांचा चालू असलेला सामना सांगू शकत नाही आतापर्यंत का कोणता संघ पुढच्या फेरीमध्ये दाखल होईल. दोन्ही संघांकडे यशस्वी चढाईपटू आहेत, तर दोन्ही संघ पकडा सुद्धा करतायत.
आणि
त्यामुळे बऱ्याचशा कालानंतर संदीप चौले सध्या व्यवसायानिमित्त ते रोहा येथे असतात. आज कबड्डी खेळण्यासाठी फक्त इथे आज आलेले आहेत संदीप चौले. बऱ्याचशा कालानंतर आपल्याला त्यांचा खेळ पाहायला मिळतोय. तो संदीप चौले रिक्त असते परत. पुढील सामन्यासाठी तयारीत राहा. फ्रेंड्स क्लब मजगाव विरुद्ध जय हनुमान खारीगोडा या पुढील सामना. त्याच्यानंतर राधाकृष्ण वावे नवतरुण मजगाव प्रशांत मिठागरे आपण सुद्धा तयारीत राहायचा आपला संघ घेऊन.
त्या कशाला काय मारते समजा ना बैल.
2 गडी बाद केले आहेत. आणि आता मात्र संघर्ष 4 मजबूत बांधायचे आणि इकडे मात्र प्रयत्न फसलेला आहे.
टाइम आउट घेतलाय, टाइम आउट घेतलाय. पाचचा डिफेन्स करा रे
एक गडी बाद झालेला आहे उसळी संघाचा. 4 मिनिटं शिल्लक, 3 मिनिटं शिल्लक.
लवकेश, पाचचा डिफेन्स कर, पाचचा डिफेन्स.
जर्सी क्रमांक 12, सॉरी 11,
बोनस नाही जाईल, बोनस नको देव.
चढाई कोण जोरदार प्रयत्न होतोय, परंतु संघर्ष मात्र सावध. त्यांना माहिती आहे पिछाडी आहे आपल्या संघाकडे, आणखी पिछाडी वाढवायची नाहीये तर ही पिछाडी कमी करायची आहे. जर्सी क्रमांक 10 पुन्हा एकदा जोरदार प्रयत्न होतोय, बोनस गुण करण्याचा प्रयत्न.
चौडा मार, बोनस नको देव.
6 आणि 7 प्लेयरच्या उपस्थितीमध्ये बोनस गुणाचा एक चान्स असतो आणि ते मात्र आणखी एक गडी बाद.
अरे भीक मागे आहेत रे.
हे उभा राहा तुला.
आणि इकडे मात्र उंच पुढे 5 नंबरचा खेळाडू साहिल अति घाई आणि संकटात नाही. इकडे मात्र पुन्हा प्रयत्न फसलेला आहे. इकडे पंच आहेत आणि इथे रेडर बाद, raider out, back to the pavilion.
आईला घणी भेल भीक मागायला उभा नाही राहत नाही तो रेडर आहे आमचा.
आणि इकडे पुन्हा एकदा तशी चढाई. आता काही क्षण शिल्लक आहे, प्रसंगी जोरदार होतोय आणि इकडे मात्र प्रयत्न एक गडी बाद.
भिक्का चोखा आतून मारलाय.
बघूया पंचांच्या इशाऱ्याची.
उभा राहा.
जर्सी क्रमांक 6. आणि आता मात्र सावध उसळी संघ. संघर्ष करायचाच नाही, संघर्षावर संघर्ष आणि जायचं पण संघर्ष मात्र करायचा नाही.
ए
दोन.
हो, आणि आता मात्र पुन्हा एकदा दोन गडी बाद केले आहेत, दोन गडी बाद,
हे बघ, जायला दोन गेले डबल.
एक दोन गडी बाद, पुन्हा एकदा दोन गडी बाद.
अरे भिकार चोट
7 नंबरचे प्लेअर निदान रेषा बंद करण्यात आलेली आहे,
एस काय झवले भिकार चोट.
निदान रेषा बंद करण्यात आली आहे. आणि इकडे मात्र पुन्हा एकदा करण्यात आलेली आहे.
मिनिटं किती आहे? लवकर डाय फेक. ए रोहित, रेड मार. रोहितला रेड मार दे. उभा राहा पुरा, उभा राहा पुरा.
किती टाइम सांगितला?
आणि पुन्हा एकदा 2 नंबर जर्सी क्रमांक 2 चढाई करून
लास्ट. ए नको रोहित,
तेव्हा तिकडे टाइम बघ.
जोरदार प्रयत्न फसलेला आहे.
पुरा जा रे.
ए पुढे जा.
संघर्ष संघाचा अखेरचा संघर्ष, आणखी एक गडी बाद. अतिशय सुंदर असा खेळ खेळला.